Alibaug येथील समुद्रात बुडून दोन पर्यटक तरुण बेपत्ता. Alibaug येथील समुद्रात बुडून दोन पर्यटक तरुण बेपत्ता झाल्याची घटना संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ड्रोन आणि बॅटरीच्या साहाय्याने पोलीस आणि जीवरक्षक या दोघांचा शोध घेत आहेत. शशांक सिंग वयवर्ष 19 राहणार उलवे तालुका उरण आणि पलाश पखर वयवर्ष 19 राहणार सानपाडा नवी मुंबई अशी बुडून बेपत्ता झालेल्या तरुणांची नावे आहेत. ते आपले नातेवाईक आणि मित्रांसह अलिबागला फिरायला आले होते. संध्याकाळच्या सुमारास यातील एक जण पोहायला उतरला, तो बुडू लागल्याने दुसरा त्याला वाचवायला गेला, मात्र दोघेही बुडून बेपत्ता झाल्याची माहिती अलिबागचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच Alibaug पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तात्काळ जीवरक्षकांनी रात्री उशिरापर्यंत ड्रोन आणि बॅटरीच्या मदतीने शोध सुरू केला आहे.
आज सायंकाळी 6-6:30च्या दरम्यान आम्हाला PI साहेबांना आम्हाला एक असं कळालं, प्राथमिक वृत्त आलं की दोन मुलं जी आत पोहत गेली होती खेळताना, तर ते बेपत्ता आहेत. त्यांचे दोघांची आम्ही नावं आयडेंटिफाय केलेली आहेत. एक शशांक सिंग म्हणून आहे, 19 वर्ष, उलव्याचा आहे, राहणार उरणचा. दुसरा पलाश पखर म्हणून आहेत, सानपाड्याचे आहेत. हे दोन्ही मुलं 19 वर्षाचे आहेत. आता हे दोघं आत पाण्यात गेलेले आहेत. तर आपण ऑलरेडी आपली जी स्पीडबोट आहे त्याच्या लगेच 6:15 6:30 दरम्यान स्पीडबोटनं आपण त्याची हे केलेली, तपास करायचा प्रयत्न केला, त्यामध्ये काही यश आलं नाही. त्यानंतर आम्ही आता पोलीस विभागाचा ड्रोन आहे, ड्रोनच्या माध्यमातून आम्ही सर्च ऑपरेशन चालू ठेवलेलं आहे आणि सध्या ते चालूच आहे आणि आम्ही आमचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत.